अर्थसंकल्पात करदात्यांसाठी मोठी घोषणा. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, तीन ते सात लाखांपर्यंत पाच टक्के तर सात ते दहा लाखांपर्यंत दहा टक्के कर. उत्पन्नावरील स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा सरकारनं वाढवली. पन्नास हजारांऐवजी आता पंचाहत्तर हजारांपर्यंत सूट. दोन हजार एकोणीस नंतर पाच वर्षांनी नवे बदल. सोनं, चांदी, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कॅन्सरवरील औषधं, सौर ऊर्जा पॅनल होणार स्वस्त तर प्लास्टिक महागणार. अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नाही. संसदेच्या प्रवेशद्वारावर मविआ खासदारांचं आंदोलन, तर साडेसात हजार कोटींपेक्षा जास्त तरतूद, फडणवीसांची माहिती. प्रकाश आंबेडकरांचं शरद पवारांना पत्र. ओबीसी बचाव मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन. ओबीसींच्या समर्थनार्थ आंबेडकर मैदानात. गेल्या चार दिवसांपासून वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर not reachable. Pune जिल्हाधिकाऱ्यांविरोधात जबाबासाठी दिलं होतं समन्स. पुण्याच्या ससून रुग्णालयातील डॉक्टरांचं अमानवी कृत्य. बेवारस रुग्णांना डॉक्टरांनीच सोडलं निर्जन स्थळी. डॉक्टर आदिकुमारांचं निलंबन. नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षा रद्द करायला सुप्रीम कोर्टाचा नकार. संपूर्ण परीक्षा रद्द करण्याचा आदेश देणं योग्य नाही, कोर्टाचं मत. कोल्हापुरात पंचगंगा नदीनं गाठली इशारा पातळी. प्रशासनाकडून लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचं आवाहन.